सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील रविवार पेठ परिसर पुन्हा एकदा गणेश भक्तांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलाय. हिरालाल लेन कॉर्नर, सचदे अगरबत्ती समोर महेंद्र देशपांडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेशाचं आगमन मोठ्या थाटामाटात केलं असून यावर्षी महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा देखावा उभारून नाशिककरांना अप्रतिम पर्वणी दिली आहे. गणेशोत्सव म्हटला की उत्साह, आनंद आणि भव्य देखावे हे नाशिककरांसाठी कायमच खास आकर्षण ठरले आहे. महेंद्र देशपांडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी दरवर्षी वेगवेगळे आणि आगळे वेगळे देखावे सादर करण्याची परंपरा जपली आहे. मागील वर्षी त्यांनी सापुतारा पर्यटन स्थळाचा देखावा सादर करून नागरिकांची दाद मिळवली होती. यंदाच्या वर्षी मात्र त्यांनी एका छताखाली महाराष्ट्राची संस्कृती असा विषय निवडत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख सण उत्सवांचे प्रत्यक्ष दर्शन घडवणारा देखावा उभारला आहे. गुढीपाडवा, होळी, दहीहंडी, दसरा, बैलपोळा, जन्माष्टमी, वटपौर्णिमा, रक्षाबंधन, मकर संक्रांत, दिवाळी, हरतालिका असे सर्व सण पारंपरिक वातावरणात जिवंत प्रतिकृतींसह सादर करण्यात आले आहेत. या देखाव्याच्या उभारणीत महेंद्र देशपांडे, माधुरी देशपांडे, चिराग देशपांडे आणि सायली देशपांडे यांनी मागील 15 दिवस सातत्यानं परिश्रम घेऊन हा सांस्कृतिक सोहळा साकारला आहे. आम्ही दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करतो. यंदा महाराष्ट्राची समृद्ध संस्कृती लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. नाशिककरांनी नक्कीच हा देखावा पाहून आनंद घ्यावा असं आवाहन देशपांडे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार मित्र हो, मी चिराग देशपांडे आपलं सहर्ष स्वागत करतोय. यंदाच्या आपण गणेश उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन दाखवण्यासाठी आपण उत्सुक असतोच आपल्या प्रेक्षकांना, आपल्या सर्व मित्रबांधवांना. तर याच प्रेरणेतून एक उत्साह होऊन आपण एक नवीन यावर्षी आगळा वेगळा देखावा या ठिकाणी आपण सादर केलेला आहे. महाराष्ट्राची संस्कृती, ज्यामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राची संस्कृती या ठिकाणी आपण दाखवलेली आहे, ज्यामध्ये सर्व महाराष्ट्रातील सण मध्ये कशा प्रकारे साजरे केले जातात याचं प्रत्यक्ष आपण कृत्य स्वरूपात आपण त्या ठिकाणी त्यांना सादर केलेला आहे.
गेल्या वर्षी आपण सापुतारा पर्यटन स्थळ जे गुजरातमधील एकमेव थंड हवेचं ठिकाण आहे त्याचा आपण प्रत्यक्ष या ठिकाणी देखावा सादर केला होता, जो आपण सर्वांनी बघितला व त्याला खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि यंदाच्या वर्षीचा देखावा हा मी आपल्यासमोर सादर करतोय. आपण दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रातील आपला जो सगळ्यात पहिला सण असतो तो म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपला नवीन वर्ष जे सुरू होतं तिथपासून आपण या सणाची आपण सुरुवात केलेली आहे. आपण गुढीपाडवा, त्यानंतर होळी, दसरा, दिवाळी, त्याच्यानंतर दहीहंडी, हरतालिका अशा सर्व आपले 15 ते 16 जे आपले जे मुख्य सण आहेत ते आपले सर्व आपण मुख्य सण या ठिकाणी आपण सादर केलेले आहेत. ते आपण एक एक करून आपण पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी आणि आपल्या सगळ्यांच्या एक प्रोत्साहाने दरवर्षी असंच काहीतरी नवीन नवीन आम्हाला संधी मिळावी अशी आपण बाप्पांच्या चरणी प्रार्थना करूयात. आणि आपल्या सगळ्यांना मी खूप खूप आपले मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नाशिककरांसाठी गणेशोत्सव म्हणजे फक्त आराधना नव्हे, तर कला आणि संस्कृतीचाही उत्सव आहे. देशपांडे कुटुंबानं उभारलेला हा देखावा केवळ डोळ्यांना सुखावणारा नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख करून देणारा एक सुंदर असा उपक्रम ठरत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.